मोठे सासरे तिथंच उभं होते. तर त्यांना आहे ना आम्हाला पाहून म्हणजे सासऱ्यांना खूप म्हणजे अश्रूच अनावर झाले आणि ते का रडतायत म्हणजे. चार दिवसांनी मोहिनी घरी चालली आहे. उद्या ऑपरेशन आहे अण्णा भाऊजींचं. तर सचिन आहेत ना ऑपरेशनच्या कागदपत्रांवरती सह्या करत आहेत. तर आता आहे ना संध्याकाळचे आठ वाजलेले आहेत. ब्लड बुक करायसाठी चाललेलो आहोत. रिसीट घेऊन ब्लड बुक बुक करायला सांगितलेलं आहे. इमर्जन्सी जर लागलं तर भरण्यासाठी. लागू शकते नाही शकते सांगता येत नाही, पण आपलं असावं म्हणून अर्जंटली लागलंच तर, कारण गुडघ्याचं ऑपरेशन आहे, ब्लड जर त्यांचं जास्त गेलं तर लागणार पण आहे, त्याच्यामुळं तर सचिन आणि मी निघालोत आत्ता. तर सचिनच्याच सर्व ह्याच्यावरती कागदपत्रांवरती सह्या घेतल्या. म्हणजे आत्ता मोहिनी आई आहेत पण सचिननी सह्या केल्या. ऑपरेशन उद्या आहे पण त्यांनी आजच सर्व प्रोसेस पूर्ण करून घेतलेली आहे. ब्लड बुक करायसाठी गेल्याच्या नंतर नाही ना मी बाहेरच बसलेले होते आणि स्मेल खूप खराब येत होता तिथं, कशामुळे काय माहिती. तर शनिवारी अण्णाभाऊजींचं ऑपरेशन होतं. तर माझी नंदुबाई, नंदावे, ब मोहिनीचे मम्मी पप्पा सर्व पाहुणे पण आलेले होते. तर ताई पण लवकरच निघालेल्या होत्या आणि आम्ही पण लवकरच म्हणजे दिवसभर आम्ही सर्वजण हॉस्पिटलमध्येच होतो. आणि आम्हाला ऑपरेशनचा टायमिंग आहे ना दुपारी तीनचा दिलेलं होतं. तर इथं आहे ना त्यांची तयारी चालू झाली, सलाईन वगैरे चेंज करायची, का तो ऑपरेशन करताना कुठं प्रॉब्लेम यायला नको, सलाईन कुठं अडकायला नको, का तर आहे ना ही घटना घडल्याच्या नंतर पाच दिवसांच्या नंतरनं ऑपरेशन ठरलेलं होतं, त्याच्यामुळे सिरेंज वगैरे चेंज करून घेतली त्यांनी. जसं जसं ऑपरेशनचा टाईम जवळ यायचा तशी तशी सर्वांचीच धाकधूक चालू व्हायला सुरुवात झाली. आणि तीन वाजायला दहा ते पंधरा मिनिट कमी असताना अण्णाभाऊजींना ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आलं. आम्ही सर्वजण बाहेर उभं होतो आणि ही वेळ इतकी भयंकर असते ना, त्या टायमिंगला आपण काहीच करू शकत नाही. आणि मोहिनीची पण अवस्था बघू शकताय. तर ह्या कंडिशनमधून दोन ते तीन वर्षापूर्वी मी पण गेलेले होते. तर आईचा जीव असतोच, त्याचबरोबर मोहिनीची पण कंडिशन तुम्ही पाहू शकताय. आम्ही सर्वजण फक्त त्या दरवाजाकडे पाहत होतो की तो दरवाजा आता केव्हा बंद होईल आणि तो नंतरनं केव्हा उघडेल, किती तास ऑपरेशन चालेल. तर डॉक्टरांनी अगोदर सांगितलेलं होतं ऑपरेशन क्रिटिकल आहे, ऑपरेशन मोठं आहे, पण तुम्ही काळजी करू नका, सर्व काही व्यवस्थितच होणार आहे. का तर आम्ही बाहेरून पण डॉक्टर बोलवलेले होते. आणि कंप्लीट आहे ना अण्णाभाऊजींचं ऑपरेशन तीन तास चालू होतं. तर सामानाची जमवाजमवी पण चालू केली. नंतर नंतर ते सामान पाहून तितकं टेन्शन आलं ना, बरंचसं सामान बरंचसं मटेरियल त्यांनी वापरलं ऑपरेशनसाठी. आणि थोडे तिडके नाही, अठ्ठावन्न टाके पडलेत. अठ्ठावन्न म्हणजे not a joke. आणि आमच्या मनातही आलं नाही की केव्हा असं म्हणजे एवढे मोठे टाके असतील असं वाटलं पण नाही. या आहेत ना मोहिनीची मम्मी आणि आत्या आहेत, त्या बसलेल्या होत्या आतमध्ये. तर कोणाचं काय आणि कोणाचं काय. तर ऑपरेशनसाठी आम्ही सर्वजण बाहेर उभं राहिलेलो होतो. तर जे पेशंट आलेलं होतं तर ते पेशंट आमची मुलाखत घेण्यासाठी आलं का, तर आजकाल पण जॉईंट फॅमिली आहेत हे त्यांना कौतुक वाटलं का, तर त्यांची पण जॉईंट फॅमिली होती काही वर्षांपूर्वी, त्याच्यामुळे ते आमची मुलाखत घेण्यासाठी आले. त्या कंडिशनमध्ये सुद्धा त्यांनी सर्वांची चौकशी केली की कोण कुणाचे रिलेटिव्ह कसं काय, सर्व रिलेशनची चौकशी त्यांना केली आणि आमची फॅमिली पाहून पण त्यांना खूप आनंद झाला, कारण त्या क्षणाला आम्ही तिथं बरेच जण होतो आणि जे येईल ते विचारायचं की नक्की पेशंट कुणाचा आहे, कारण तिथे आम्ही बरेच जण असल्यामुळे पटकन लक्षात येत नव्हतं की पेशंटचं म्हणजे रिलेटिव्ह नक्की कोण आहे ते, का तर आम्ही सर्व एकाच फॅमिलीतून होतो.
तर आज आहे ना, आज आहे सोमवार. <clears throat> आवाज पण चेंज झालेला आहे आणि चेहरा पण पाहू शकते कसा खूप विकनेस जाणवतोय. बरं ते जाऊ द्या. पण काय झालं, शनिवारी अण्णाभाऊजींचं ऑपरेशन झालेलं होतं. आज सोमवार आहे तर दोन दिवस मी काही शूट केलं नाही, का तर त्यांना खूप त्रास पण होत होता. आणि त्याचबरोबर शनिवारी त्यांचं ऑपरेशन झालं की रविवारी आमचे आजी सासरे म्हणजे कालच्या दिवशी थोडेसे जास्त सिरियस होते. तर डॉक्टरांनी त्यांची सत्तर टक्के गॅरंटी दिलेली होती आणि काल हॉस्पिटलला घेऊन गेले की त्यांना डायरेक्टली व्हेंटिलेटरवरतीच ठेवलं. तर समजून समजू शकताय त्यांना किती त्रास होत असेल, त्यांना श्वासच घेता येत नव्हता, त्यांचं हृदय काम करत नव्हतं. तर स्वामींच्या कृपेने आज सोमवार आहे, एका दिवसामध्ये ते बऱ्यापैकी कव्हर झालेले आहेत. तर त्याच्यासाठी सेवा पण चालू असतात घरात, की कितीही काम असलं तरी आपली व्यक्ती, आता मी तुम्हाला सेवा सांगते तर घरातील एखादी व्यक्ती ह्या कंडिशनवरती आहे तर सेवा त्याच्यासाठी पण चालूच असतात माझ्या. तर त्याच्यामुळे आहे ना खूप गडबड, सॉरी, त्याच्यामुळे आहे ना खूप दगदग होऊन जात असते. त्यात हे ये ते ये येणं जाणं चालू असतं, टिफिन बनवणं चालू असतं. तर चला मग आज अण्णा भाऊजींची तब्येत थोडीशी बेटर आहे तर थोडंसं ते पण तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. आणि असं म्हणजे टेन्शनचं काय असलं ना मला सहन होत नाही, म्हणजे काही बी पी वगैरे वाढतो, मी चेकअप नाही केलेलं पण मला दम लागत असतो, श्वास घ्यायला पण त्रास होत असतो. त्याच्यामुळे म्हटलं दोन तीन दिवस आहे ना होईल तसं मी डेली ब्लॉग पण टाकण्याचा प्रयत्न करेन. का तर समजू शकता एखादं पेशंट जर घरात असलं तर किती घरातील जी मुख्य स्त्री असते तिच्यावरती किती लोड असतो हे तुम्ही समजू शकताय. तर चला मग आता हॉस्पिटलमध्ये गेल्यावरती अण्णाभाऊजींची तब्येत तुमच्यावर नक्की शेअर करेन.
अण्णाभाऊजींच्या पायाला आहे ना दोन प्लेट टाकलेल्या होत्या, त्याच्यामुळे आहे ना बरेचसे अठ्ठावन्न टाके पडलेले आहेत, मोठं ऑपरेशन झालेलं आहे.
तर आत्ताच डॉक्टरांची पण गाठ घेतली, डॉक्टरांना भेटून पण आलो. तर डॉक्टरांचं म्हणणं आहे अजून सात आठ दिवस तरी हॉस्पिटलला ठेवावं लागेल, का तो ऑपरेशन खूप मोठं आहे त्याच्यामुळं, नाहीतर सहसा पाच दिवसामध्ये सोडतात. आज कितवा दिवस, तीन दिवस झाले का नाही? हम्म,
हा, शनिवारी शनिवार रविवार सोमवार, हा तीन दिवस झाले.
आज तिसरा दिवस आहे, अजून दोन तीन दिवसात सोडलं असतं पण ऑपरेशन मोठं असल्यामुळे डॉक्टर म्हटले गडबड करू नका. डॉक्टर म्हटले मी सांगतो परत. चला मग आता एका पेशंटला भेटून आलो, टिफिन वगैरे दिला, आता दुसऱ्या पेशंटला भेटायला जायचे, आज सासऱ्यांना भेटायला जायचे आता. तर अण्णाभाऊजी चौफुल्यावरती ऍडमिट आहेत आणि आजी सासरे दौंडला, म्हणजे दोन्ही साईडला दोन हॉस्पिटल आणि आम्ही मध्यभागीच राहिला आहोत असं झाले.
चला मग सचिन नाही त्याचे मी आणि घरून गाडी येणार आहे, आम्ही सर्वजण जाणार आहोत.
तर जे माझे डेली ब्लॉग पाहतात ना त्यांना माहिती आहे की आमच्या घरी एक काळं कुत्रं असं अचानकच आलेलं होतं. तर त्याला आम्ही घास वगैरे टाकतो, ते इथंच राहतं. तर त्याने आहे ना काय केलं आहे, आठ दिवस झालं नुकसान खूप नुकसान चालू केलं आहे. सचिनचे सँडल तोडतोय, चपला पळवते, भाडेकरी आहेत त्यांच्या गाड्यांचे कवर पण फाडते, सीट कवर पण आमच्या स्कूटीचा पण स्कीट सीट कवर फाडला. बरंचसं त्याचं नुकसान चालू होतं. त्याच्यामुळे अशा प्रकारे आम्ही आहे ना हे ग्रिलचं काम करून घेतलेलं आहे. तो डॉगी आहे ना खूप दिवसापासून होता आमच्यापाशी, तर त्याने केव्हाच असं केलं नाही, पण एवढ्या आठ दिवसामध्ये त्याचा हा सिलसिला चालू होता. तर ग्रिलचा ज्यावेळेस आम्ही विचार केला त्यावेळेस मी सचिनला एवढं पण बोलले की हा काहीतरी आपल्याला संकेत असणार आहे, कारण हे कुत्रं तर केव्हाच असं करत नव्हतं, मग त्याने अचानकच हे का केलं. तर हा आम्हा-, आमच्यासाठी आहे ना स्वामींचा संकेत होता, फक्त तो आम्हाला लेट समजला. मी असं का बोलते, कारण आहे ना ज्या दिवशी अण्णाभाऊजींसंग असा ॲक्सिडेंट झाला त्याच्यानंतर ना आहे ना या कुत्र्याने काहीच नुकसान केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे हा स्वामींचा आमच्यासाठी संकेत होता, पण तो आम्हाला लक्षात नाही आला. पण हे सेफ्टीच्या दृ-, दृष्टिकोनातून पण छान आहे, कारण आमच्या साईडला चोर पण सारखे येतात, तुम्हा सर्वांना माहिती आहे. त्या दृष्टिकोनातून पण हे एक एकदम सेफ, म्हणजे आमच्या मनात तर ते चालू होतं की हा कुठला तरी संकेत म्हणजे याबाबतचा संकेत कुत्रं ते आपल्याला देत असेल.
तर ग्रिलचं वगैरे काम पूर्ण झालेलं आहे आणि आता परी परी खूप गरम झाली, परीला हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल. आणि हा सिलसिला आठ दिवस झालं चालूच आहे, एक झालं की एक चालूच आहे. तर आज सासऱ्यांना पण भेटायला गेलतो, त्यांच्याकडे अक्षरशः आहे ना बघवत सुद्धा नव्हतं. आणि ज्या टायमिंगला आम्ही हॉस्पिटलच्या बाहेर गेलो ना तर माझे मोठे सासरे तिथंच उभं होते. तर त्यांना आहे ना आम्हाला पाहून म्हणजे आम्ही माझी नंदुबाई, मी, जाऊबाई, मोठ्या जाऊबाई आणि आमच्या नंदुबाई पण आले होते. ज्या दिवशी अण्णा भोजनचं ऑपरेशन होतं त्या दिवशीच त्या आले सकाळी. तर त्या आहेत दोन तीन दिवस झालं थांबले त्या पण. आणि असं झाल्यावरती माणसाला हलू पण वाटत नाही. तर हॉस्पिटलमध्ये आज आम्ही पाच सहा जण गेलो होतो. आम्हाला पाहून मोठ्या सासऱ्यांना खूप म्हणजे अश्रूच अनावर झाले. आणि अचानक आम्ही पण ते पाहिलं, त्यामुळे आम्हाला पण समजेना की ते का रडतायत. म्हणजे म्हणतो ना आपण, माणूस म्हणतो ना, माणूस वैरी चितत नाही ते आपलं मन चित्त. तर सेम तसंच आमच्या मनात म्हणजे असं म्हणजे धसकन झालं की आमच्या आजोबांना काय झालं का काय म्हणून. तर खूप बेकार दिवस चालू आहेत, पण स्वामी आहेत, स्वामींवरती विश्वास आहे. तर आपण म्हणतो ना एखादी घटना जर घडायची असेल किंवा काहीतरी व्हायचं असेल तर सेवेपासून आपल्याला लांब ठेवलं जातं. तर काही कारणास्तव सेवा पण खंडित आहे माझी, आज मला सेवा करायला नाही झाली. तर परीला पण ताप आलेला आहे, परीला आता हॉस्पिटलला घेऊन जायचंय. आणि तुम्ही पाहिलं ग्रिल, तर ग्रिलचं काम पण आहे ना पाच सहा तास झालं चाललं होतं. तर ते मी उद्याच्या म्हणजे आजच्या ब्लॉगमध्येच हे ॲड करणार आहे, पण आता नंतर न दाखवते थोड्या वेळाने, का तर आता अंधार पडलेला आहे आणि आठ वाजलेले आहेत. अजून हॉस्पिटलला जायला आज लेट झालं थोडंसं.
परीला घेऊन हॉस्पिटलला गेलो होतो आम्ही. तर माझा पण बी पी वगैरे चेक करून घेतला, तर सर्व नॉर्मल होतं. फक्त घाबरल्यामुळं, टेन्शन घेतल्यामुळं त्रास होत आहे असं डॉक्टरांचं म्हणणं आलं. तर आजचा दिवस असा होता. तर स्वामींच्या कृपेने नक्की सर्व काही ठीक होणार आहे, फक्त थोडासा वेळ लागेल. तर माझा स्वामींवरती विश्वास आहे, याच्यातून वाईट काहीच घडणार नाही आहे, सर्व काही ठीकच होणार आहे. तर चला मग सर्व काही ठीक झाल्यावरती परत एक व्हिडिओ नक्की मी बनवेल. श्री स्वामी समर्थ सर्वांना.